अक्कलकोट तालुक्यातील भाजपच्या निष्ठावंतांना डावलून इच्छुक उमेदवारांसाठी मतदान घेण्यात आलं. मात्र त्यानंतर नाराज झालेल्या निष्ठावंतांनी शासकीय विश्रामगृह इथं निरीक्षकांची भेट घेऊन आपलं म्हणणं मांडलं आणि नंतर मतदानाचा अधिकार देण्यात आला.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षक माधुरी मिसाळ या मंगळवारी अक्कलकोट दौऱ्यावर आल्या होत्या. अक्कलकोट तालुका विधानसभा निवडणुकीत इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी निरीक्षक माधुरी मिसाळ यांनी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समिती सदस्य, पदाधिकारी तसंच माजी आमदार यांचं मतदान घेण्यात आलं होतं. मात्र याबाबत निष्ठावंत भाजप पदाधिकाऱ्यांना जाणून बुजून दूर ठेवण्यात आलं. यामुळे नाराज झालेल्या निष्ठावंत भाजप पदाधिकाऱ्यांनी निरीक्षक माधुरी मिसाळ यांची सोलापूर शासकीय विश्रामगृह इथं भेट घेऊन आपलं म्हणणं मांडलं. मंगळवारी बैठकीला जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समिती सदस्य, पदाधिकारी यांना बोलावलं नाही. जाणून बुजून या प्रक्रियेपासून दूर ठेवण्यात आलं. याशिवाय सातत्यानं मतदारसंघात निष्ठावंतांना डावललं जातं अशा तक्रारी निरीक्षक माधुरी मिसाळ यांच्यासमोर मांडल्या. यावेळी निरीक्षक माधुरी मिसाळ यांनी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून उपस्थित असलेल्या जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समिती सदस्य यांना इच्छुक उमेदवारांसाठी मतदान करण्याचा अधिकार दिला. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी इच्छुक उमेदवारासाठी मतदान करून निरीक्षक माधुरी मिसाळ यांच्याकडे सुपूर्द केलं. दरम्यान याबाबत बोलताना रमेश पाटील, आनंद तानवडे आणि बाळासाहेब मोरे यांनी निरीक्षक माधुरी मिसाळ यांचे आभार मानून त्यांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन निष्ठावंत भाजप पदाधिकाऱ्यांना न्याय दिला असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज माधुरीताई अक्कलकोटचे निरीक्षक म्हणून आले होते भेट. मग आपल्याला कुणालाही अक्कलकोट तालुक्यात कुणालाही आपल्याला आमंत्रण मिळालं नव्हतं, त्यासाठी आम्ही खास त्यांच्याकडनं टायमिंग घेऊन आज सोलापूरच्या विश्रामगृहात आपली आज मुलाखत झाली. त्या त्याचं सर्व जुने भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, कारखान्याचे उपाध्यक्ष, विरोधी पक्ष नेते तानवडे, खेडगी, बाळासाहेब मोरे, इतर तुकाराम बिराजदार, इथं भरपूर दक्षिणचे तालुका अध्यक्ष कोरे, हे सर्वजण येऊन त्यांना त्यांना भेटून आपलं व्यथा मांडून आणि सर्वजण माझे नाव इच्छुक, मी पण अक्कलकोट तालुक्यात इच्छुक उमेदवार आहे म्हणून माझे नाव सुचवून टाकले. सर्वजण मिळून माझे नाव सुचवलं.
गेल्या पाच वर्षापासून पक्षाच्या कुठल्याही घडामोडीमध्ये आम्हाला बोलवलं जात नाही. निवडणूक कुठले कार्य कुठलं कार्यक्रम असो, आंदोलन असो, कुठला मोर्चा असो किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलवलं जात नाही. आम्हाला या निव प्रक्रियेमध्ये आम्ही आम्हाला निरोप नाही आहे. त्यामुळे ताईंनी आमचं खास म्हणणं ऐकून आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल आम्ही सर्व शिष्टमंडळ ताईला खरं भेटण्यासाठी आलो. इथं आम्हाला कळालं की इच्छुक उमेदवारांसाठी गुप्त मतदान मतदान गुप्त मतदानद्वारे इथं आम्हाला कळालं की गुप्त मतदानद्वारे इथं निवड प्रक्रिया आहे. निवड प्रक्रिया म्हणजे आमचं म्हणणं त्यांना स- देण्यापर्यंत. त्यामुळे ताईंनी आमचं सर्वांचं ऐकून आमचे जे जे काय त्यांच्या नियमाप्रमाणे मतपत्रिका आमचे मतपत्रिका दिली आणि त्याबद्दल आम्ही म- मतदानही केलं आणि याबद्दल ताईचं खूप मनपूर्वक.
अक्कलकोट तालुका भारतीय जनता पार्टीला प्रदेश पातळीवरून माधुरीताई मिसाळ यांना निरीक्षक म्हणून उमेदवारीची चाचपणी करण्यासाठी पाठवले होते, परंतु भाजपाचे जे निष्ठावान नेते कार्यकर्ते आहेत त्यांना या मिटिंगला आमदार किंवा अक्कलकोट तालुका भाजपाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आम्हाला निरोप दिलं नव्हतं, त्यामुळं आम्ही त्या मिटिंगला गेलो नाही. परंतु आम्हाला प्रदेशातून समजलं की माधुरीताई मिसाळ तुमच्या तालुक्यामध्ये येणार आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. आम्ही सर्वांनी मिळून त्यांना संपर्क केला की ताई, जाणून बुजून आम्हाला मिटिंगचं निमंत्रण दिलं जात नाही, तर तुम्ही आम्हाला सेपरेट वेळ द्यावा. आमच्या विनंतीला मान देऊन माधुरीताईंनी आम्हाला वेळ दिला, रेस्ट हाऊसवर म्हणणं ऐकून गेलं. आम्हाला सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य सर्वांना मतपत्रिका दिल्या आणि मतपत्रिकांना प्राधान्यानं उमेदवाराचे नाव सुचवण्यासाठी आमच्याकडून मतदान घेऊन ते बंद पॉकेटमध्ये प्रदेशाकडे नेण्याचंही आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं.
ಇಲ್ಲ ಹೊರಗಿದ್ದಕ್ಕೆ ಅದನ್ನೇ ರೀ ಇದು ಬಂದಾರ, ಸಿ ಒ ಬಂದರು, ನಿರೀಕ್ಷಕ ಬಂದಾರ ಅಲ್ಲಿದ್ದ.
याबद्दल पहिल्यांदा माधुरीताईचं आम्ही अभिनंदन करतो आणि माधुरीताईच्या निदर्शनास आम्ही असं दिलं आणून दिलं की अक्कलकोट तालुक्याची जी सीट आहे ती तीस ते पस्तीस हजार मतांना मागं आहे आणि तीस पस्तीस हजार मतं खेचणारा उमेदवार या पार्टीला उमेदवार म्हणून देण्याची आवश्यकता आहे, तरच भाजपाचा येणारा काळ भविष्यात विजयाकडे वाटचाल करणारा आहे. नाहीतर आहे तोच उमेदवार जर पक्षाने भारतीय जनता पार्टी अक्कलकोट तालुक्याला लादला तर उमेदवार पडण्याची शक्यता हे आम्ही स्पष्टपणे माधुरीताईला आमची भूमिका मांडलेली आहे.
यावेळी शिवानंद बिराजदार, विश्वनाथ भरमशेट्टी, शिवसिद्ध बुळ्ळा, गोटू मंगरुळे, इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश पाटील, ओम कट्टे, मेहबूब पटेल आदी उपस्थित होते.